पन्नास सुटला.
पन्नास सुटला आणि पन्नासचा रण संग्राम चालू झाला. अतिशय सुंदर पड्याला सोमाने आड्याल नितीन सोमा का नितीन सोमा, जोपर्यंत शेवटची रेष आपण पार करत नाही तोपर्यंत गाडी हाणायची असते. कॉन्फिडन्स मध्ये या ठिकाणी कुणी राहायचं नाही, कारण ही शर्यत आहे, कोण कवा कुणाला कसं चितपट करल काय सांगता येत नाही. पड्याला सोमा पुढं चालला होता, एकटाच चालला होता, मागणं नितीन चिटाकलाय आणि नितीननं निकाल घेतलाय का सोमाच राहिलाय, कॅमेरात बघितलं जातंय. झाला. हॅलो हॅलो, सोमाचा या ठिकाणी ओव्हर कॉन्फिडन्स नडला. गाडी क्रमांक पन्नासचा निकाल तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या नितीनवर आवारवाडीकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी.